नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुरुपुष्यामृत या योगावर आपण आपल्या गुरूंची काय सेवा करावी हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकूण 27 नक्षत्र असतात आणि त्यातील पुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्र मानले जाते. हे नक्षत्र जर गुरुवारच्या दिवशी आले तर गुरुपुष्यामृत योग बनतो. या दिवशी सोने, चांदी, भांडी, कपडे किंवा एखादे वाहन खरेदी करणे, गृहप्रवेश यासारखी शुभकार्य केल्याने त्याचे शुभ फळ मिळते. गुरुपुष्यामृत योग हा 22 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 7 वाजून 5 मिनिटांपासून सुरू होत असून ते संध्याकाळी 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत असेल. आता कोणत्या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आहे हे आपल्याला कॅलेंडरमध्ये बघून सहज कळते. ज्या महिन्याच्या एखाद्या गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आले असेल तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार झालेला असतो आणि कॅलेंडरमध्ये तसे गुरुपुष्यामृत योग असे लिहिलेले असते. तोच दिवस गुरुपुष्यामृत योगाचा दिवस मानला जातो. शिवाय त्याची जी शुभ वेळ असते तीही तिथे दिलेली असते. गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्ही एखाद्या ग्रंथाचे एक दिवसीय पारायण करू शकता किंवा एखादे पारायण तुम्हाला या दिवसापासून सुरू करायचे असेल तर ते करू शकता किंवा एखाद्या मंत्राचे, स्तोत्राचे अनुष्ठानही तुम्ही या दिवशी सुरू करू शकता. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची विशेष अशी सेवा करायची असते. आपले गुरु हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. काहींचे श्री गजानन महाराज असतात, शंकर महाराज असतात किंवा साईबाबा आहेत, श्री दत्तगुरू महाराज असतात, श्री गुरु नृसिंह सरस्वती महाराज असतात. असे वेगवेगळे गुरु अनेक लोकांचे असतात. तर प्रत्येकाने या दिवशी तुमच्या गुरूंचा जो कोणता ध्यान मंत्र असेल, जसा स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे, त्याच पद्धतीने तुमच्या गुरूंचा जो कोणता ध्यान मंत्र आहे तो जपावा. याशिवाय तुमच्या गुरूंचा एखादा चरित्राचा ग्रंथ असेल त्याचं पारायण करावे. शिवाय गुरु गायत्री मंत्राची एक माळ म्हणजे 108 वेळा तरी जप या दिवशी करावा. तर आता बघूया की श्री स्वामी समर्थ महाराजांची या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे. आता बऱ्याच लोकांकडे महाराजांचे फोटो असतात किंवा महाराजांची मूर्ती असते. आता ज्यांच्याकडे फोटो आहे ते तर अभिषेक करू शकत नाही, तर अशा वेळेला आपल्याला फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याला अष्टगंध लावायचा आहे. महाराजांना कधीही हळद कुंकू लावू नये. त्यानंतर त्यांना अक्षता अर्पण करायच्या आहेत, एखादे सुगंधी फूल अर्पण करायचे आहे. हार असेल, तुम्हाला जमत असेल तर हारही घाला. याशिवाय आपल्याला धूपदीप ओवाळायचा आहे आणि महाराजांसाठी काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य या दिवशी बनवा. काहीच शक्य नसेल तर दूध साखर किंवा खडी साखरेचा तरी कमीत कमी नैवेद्य दाखवावा. यानंतर आपल्याला फोटोसमोर बसायचे आहे, आसन घ्यायचे आहे आणि या सेवेसाठी कोणताही संकल्प करण्याची गरज नाही. फक्त महाराजांना आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि महाराजांनी आपल्या सेवेचा स्वीकार करावा ही त्यांना नम्र विनंती करायची आहे. आणि यानंतर आपल्याला महाराजांच्या फोटोसमोरच बसून पहिल्यांदा श्री गणपती अथर्वशीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर श्रीसुक्त आणि पुरुष सुक्त हे 16-16 वेळा पठण करायचे आहे. तर हे म्हणत असताना श्रीसुक्त एकदा, त्यानंतर परत एकदा पुरुष सुक्त, परत श्रीसुक्त, परत पुरुष सुक्त असं आपल्याला दोन्ही आलटून पालटून 16-16 वेळा म्हणायचे आहे. यानंतर आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे. 9व्या श्लोकापर्यंतच आपल्याला रामरक्षेचं पठण करायचं आहे. आणि यानंतर गुरुमंत्र जो असतो, गुरु गायत्री मंत्र, आपल्याला त्याची एक माळ म्हणजे 108 वेळा पठण करायचे आहे. तर मंत्र आहे ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात. हा गुरु गायत्री मंत्र हा सर्व गुरूंचा एकच गुरु गायत्री मंत्र आहे. त्यामुळे तुमचे गुरु कोणीही असतील त्यांच्यासाठी तुम्ही हा गुरुमंत्र एक माळ जपू शकता. यानंतर महाराजांचा जो ध्यान मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, आपल्याला याचा 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी करणं शक्य नसेल तर एक माळी करा, पण अगदी मनोभावे करा. यानंतर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करायचे आहे. एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला 11 वेळा महाराजांचा जो तारक मंत्र आहे त्याचे पठण करायचे आहे. तर ही संपूर्ण सेवा आपल्याकडे जर महाराजांचा फोटो असेल तर आपल्याला या फोटोच्या समोर बसून ही सेवा गुरुपुष्यामृताच्या योगावर करायचीच आहे. आता जर तुमच्याकडे महाराजांची मूर्ती असेल तर आपल्याला मूर्तीचा अभिषेक या दिवशी करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मूर्तीला स्नान घालून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा साधे स्वच्छ पाणी याने तुम्ही स्नान घालून घ्या, त्यानंतर पंचामृताने स्नान घाला आणि नंतर परत एकदा साध्या पाण्याने स्नान घालून घ्यायचे आहे. हे सगळं करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप मनातल्या मनात चालू ठेवा. यानंतर आपल्याला मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना एक स्वच्छ तामण घ्या, त्यामध्ये महाराजांची ही मूर्ती ठेवा आणि त्याच्यावर तुम्ही अभिषेक पात्र ठेवा. अभिषेक पात्राच्या खाली मूर्ती अशा पद्धतीने ठेवा की अभिषेक पात्रातलं पाणी हे मूर्तीवर सतत पडत राहील आणि एका बाजूला आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. तर या सेवेमध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा एक वेळा श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. त्यानंतर श्रीसुक्त, पुरुषसुक्त 16-16 वेळा, एकदा श्रीसुक्त एकदा पुरुषसुक्त असं आलटून पालटून आपल्याला 16-16 वेळा ही सेवा करायची आहे. यानंतर रामरक्षा स्तोत्राचं आपल्याला 9व्या श्लोकापर्यंत पठण करायचे आहे आणि यानंतर तुम्ही नवग्रह स्तोत्राचं पठण करा. यानंतर आपल्याला 11 वेळा श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा जो मंत्र आहे त्या मंत्राचं आपल्याला 11 वेळा पठण करायचं आहे. हे सर्व स्तोत्रमंत्र नित्यसेवेचे जे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्राचे पुस्तक आहे त्यामध्ये देण्यात आलेले आहे. नंतर महाराजांची मूर्ती आपल्याला तामणामधून बाहेर काढून घ्यायची आहे आणि अभिषेकाचे जे काही तीर्थ तयार झाले असेल ते एखाद्या पेल्यामध्ये, वाटीमध्ये तुम्ही भरून ठेवा आणि नंतर घरातील सर्व लोक ते तीर्थ म्हणून घेऊ शकतात.
यानंतर आपल्याला महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे आणि ती देवघरामध्ये ठेवायची आहे. मूर्तीला तुम्ही अष्टगंध अक्षता अर्पण करून घ्या. त्यानंतर महाराजांना धूपदीप दाखवायचा आहे. एखादा गोडाचा पदार्थ केला असेल तर तो अर्पण करा आणि त्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची आहे. यानंतर आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर जो गुरु गायत्री मंत्र आहे त्याची आपल्याला एक माळ म्हणजे 108 वेळा पठण करायचे आहे. यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय यांचे पठण करायचे आहे आणि नंतर आपल्याला 11 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा गुरुपुष्यामृताच्या दिवशी करायची आहे. आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा केल्यामुळे त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्याला गुरुबळ लाभते. यामुळे आपल्या पत्रिकेमधील गुरुग्रह मजबूत होतो आणि इतर कोणत्याही ग्रहांचे वाईट परिणाम आपल्यावर होत नाहीत. जर तुम्ही स्वामीसेवेमध्ये नवीन असाल आणि तुम्हाला स्वामींची नव्याने सेवा सुरुवात करायची असेल किंवा इतर कोणती स्वामींची सेवा सुरू करायची असेल, पारायण सुरू करायचे असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृताच्या शुभयोगावर महाराजांची सेवा सुरू करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.